आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प एस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प एस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प एस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मोठा नेता भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांनी बुधवारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी येथील शासकीय विश्रामगृह येथे भेट घेतल्यामुळं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे भांगरे यांनी आपल्या आई सुनीता भांगरे यांच्यासह विखे पाटलांशी बंद दाराआड चर्चा केल्यानं त्यांच्या संभाव्य राजकीय भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. बंद दाराआड नेमके काय शिजले याची जोरदार चर्चा होत आहे. या बैठकीला भाजपचे माजी आमदार वैभव पिचड यांची उपस्थिती होती. गेल्या पंधरा दिवसातील भांगरे आणि विखे पाटील यांच्यातील ही दुसरी भेट असल्यानं राजकीय तर्कवितर्कांना आणखीच जोर धरला आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे आगामी अध्यक्षपद अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी राखीव झाले आहे. याच पार्श्वभूमीवर भांगरे यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते आहे. अमित भांगरे यांच्या आई सुनीता भांगरे या अकोले तालुक्यातून जिल्हा परिषद निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. अध्यक्षपदाचे आरक्षण आणि सुनीता भांगरे यांची निवडणूक लढण्याची तयारी पाहता त्यांना भाजपच्या माध्यमातून संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या भेटीमुळे ऐन ऐन निवडणुकीच्या तोंडावर अमित भांगरे हे शरद पवारांची साथ सोडणार का, अशी चर्चा आता रंगू रंगू लागली आहे.
भांगरे लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची दाट शक्यता राजकीय गोटातून बोलली जात आहे. अमित भांगरे यांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मागील वर्षी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यांनी अनेक जाहीर सभांमध्ये आम्ही बाप बदलत नाही, माझा राजकीय बाप शरद पवारच आहे असे ठामपणे सांगितले होते. मात्र आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे त्यांच्या भूमिकेत बदल होण्याची शक्यता आहे. विखे पाटलांशी झालेल्या या महत्त्वपूर्ण भेटीनंतर भांगरे आता कोणता निर्णय घेतात याकडे अहिल्यानगर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.